KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
गंगधारा बहती है गंगधारा. स्फुरन्मौनिकल्लोलिनी चारु गंगा लसद्भाल बालेन्दु कंठे भुजंगा. डोक्यावरून अखंड गंगेची धारा आहे. काय संदेश देतात भोलेनाथ, ऐका महाराज. संसारामध्ये जीवन जगणाऱ्या जीवांना माझ्या भोलेनाथानं संदेश दिला, ज्या संसारामध्ये तुम्ही जीवन जगता ना, त्या संसारामध्ये विष प्यावं लागतंय. जगातलं सगळ्यात मोठं भयंकर विष जर असेल कुठं तर ते संसारात आहे. रोज कडवे घोट प्यावे लागतात. रोज बायकोचं नको नको ते बोलणं ऐकावं लागणं हे सुद्धा एक विषच आहे. विष पित असताना साहजिक प्रपंच करणाऱ्या, प्रपंचाचा गाडा हाकणाऱ्या माणसाच्या जीवनामध्ये त्याचं डोकं गरम होत असतं. आणि डोकं गरम झालं, एक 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 लक्षात घ्या सज्जन हो, सगळ्या प्रपंचाचा, परिवाराचा आपण सगळ्या बोज आपण ओढत असतो. त्या परिवाराचा बोज ओढत असताना मायबाप घरातला जो करता माणूस आहे त्याच्या डोक्याला कमी टेन्शन नसतं. पण माझ्या भोलेनाथाने सांगितलं, बाबा किती बी टेन्शन येऊ द्या, डोक्यावर बर्फ ठेवला पाहिजे. गंगेची धारा शंकराने डोक्यावर घेतली. संसारात कितीही त्रास होऊ द्या, डोकं किती जरी गरम झालं तरी डोक्यावरती पाणी म्हणजे बर्फ पाहिजे, डोकं शांत असलं पाहिजे. किती बी कठीण कामं येऊ द्या, केवढंही थोडासा इफेक्ट कमी करायचा बोलताना. केवढंही संसारामध्ये प्रपंचामध्ये संकट आपल्या डोळ्यासमोर जरी आलं तरी त्या संकटाला सामोरं जाण्यासाठी डोकं शांत पाहिजे. पाय गरम, हात गरम, पाय नरम आणि डोकं थंड.
संसारात निरोगी जीवन जगण्याचं हे सूत्र आहे, ध्यानात घ्या. हात गरम, पाय नरम आणि डोकं थंड. डोकं थंड जर असेल तरच तुम्ही प्रपंच करू शकता आणि तरच तुम्ही संसारामध्ये यशस्वी होऊ शकता. पहिला संदेश माझ्या भोलेनाथानं दिला, त्याच्यातला दुसरा अर्थ असा आहे की जशी मी माझ्या डोक्यातून जगाला आनंद देणारी, जगाला समृद्ध करणारी गंगा प्रगट केली ना, तशी जगाला समृद्ध करणारी गंगा आपल्या डोक्यातून प्रगट झाली पाहिजे. जे विचाराची गंगा, आपल्या डोक्यामध्ये निघलेले विचार आणि त्या विचारांनी जर जगातल्या शेवटच्या माणसाचं कल्याण होत असेल तर माझे भोलेनाथ म्हणतात ते विचार गंगेसारखे प्रवाहित ठेवले पाहिजे. माणसाच्या डोक्यात विचार येत नाही तसं नाही. कित्येक लोक ब्रिलियंट आहेत. आपण तेज समारो आपे. माझ्या परमात्म्याने प्रत्येकाच्या बुद्धीमध्ये प्रचंड प्रगल्भता निर्माण केलेली आहे, पण ते विचार प्रवाही पाहिजेत, अखंड गंगेच्या धारेसारखे वाहत असले पाहिजे. एका जाग्यावर जर विचार माणसाचे थांबले ना तर माणसाचं डोकं बंद पडत आहे. पाणी जर एका जागेवर थांबलं तर गंदगी निर्माण होते. जीवन सुद्धा पाण्यासारखं प्रवाही पाहिजे. रोज जर एखाद्या नदीमध्ये आपण स्नान केलं एका जागेवर, तर उपनिषदकार सांगतात ज्या जाग्यावर आज सकाळी आपण स्नान केलं, उद्या सकाळी आपण त्याच जागेवर जर स्नानाला गेलो तर त्या नदीमध्ये, ज्या गंगेत, ज्या पाण्यामध्ये स्नान केलं आज सकाळी, उद्या सकाळी ते पाणी तिथं असणार आहे का बोला? नाही. कारण आज स्नान केलेलं पाणी पुढं गेलंय, वाहत गेलंय. तसं विचार सुद्धा प्रवाही पाहिजे. दुसरा संदेश माझ्या भोलेनाथांनी दिलाय, गंगेसारखं प्रवाही जीवन असावं, रोज बदलत राहावं, नवीन सोच मनामध्ये पाहिजे आणि कंट्रोल. तुका मने मना पाहिजे अंकुश, हो नित्य नवा दिवस जागृतीचा, रोज नवे नवे विचार डोक्यामध्ये आले पाहिजे सज्जन हो. नित्य नवा दिवस जो माझ्या परमात्म्याने आपल्याला एक एक दिवस दिलाय ना, तो रोज नवीन असला पाहिजे आपल्यासाठी सज्जन हो. रोज बदललं पाहिजे. एक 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 कंपनी होती मार्केटमध्ये, ज्या कंपनीने सगळ्यात पहिला स्मार्टफोन आपल्या हातामध्ये दिला. टेलिफोन, मोबाईल फोन हातात देणारी कंपनी, त्या कंपनीचं नाव होतं सज्जन हो नोकिया. लेकिन उन्होंने उसमें कोई बदल नो किया, त्याने बदल नाही केला, आज ती कंपनीचं अस्तित्व शिल्लक नाही. रोज बदलत राहिलं पाहिजे सज्जन हो. एक एक गझल आहे बघा, त्या गझलमध्ये तो शायर म्हणतो, तो प्रेत, ज्या प्रेताला दफन करायचं असतंय, खड्डा खांदलेला असतो आणि त्या प्रेताला त्या खड्ड्यामध्ये ठेवून त्याच्यावर आता माती लोटायची आहे. त्यावेळेला ते प्रेत, तो मुर्दा त्या प्रेताला त्या चितेच्या जाग्याला म्हणतो, ए लहद अपनी मिट्टी से कह दे कि दाग लगने न पाए कफन को. ए लहद अपनी मिट्टी से कह दे कि दाग लगने न पाए कफन को. आज ही हमने, हो आज ही हमने, आज ही हमने बदले हैं कपड़े, आज ही हम नहाए हुए हैं, इश्क में हम तुम्हें क्या बताए, इश्क में हम तुम्हें क्या बताए, किस कदर चोट खाए हुए. जय हो. ए लहद अपनी मिट्टी से कह दे, दाग लगने न पाए कफन को. ए लहद अपनी
मिट्टी से कह दे,
हो दाग लगने न
पाए कफन को.
आज ही हमने, आज ही हमने, आज ही हमने बदले कपड़े, आज ही हम नहाए हुए हैं, इश्क में हम तुम्हें क्या बताए. अरे श्री राधे। फर्ज पूरा करो, फर्ज पूरा करो,
पूरा करो, फर्ज पूरा करो,
फर्ज पूरा करो, फर्ज पूरा करो,
फर्ज पूरा करो, फर्ज पूरा करो,
फर्ज पूरा करो, फर्ज पूरा करो,
पूरा करो, फर्ज पूरा करो,
फर्ज पूरा करो. बंदगी का क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
हरि बोल महादेव. जय जय. हम रहे ना मोहब्बत रहेगी,
रहे ना मोहब्बत रहेगी,
दास्तां अपनी दुनिया कहेगी,
दास्तां अपनी दुनिया कहेगी,
नाम रह जाएगा, नाम रह जाएगा,
नाम रह जाएगा, नाम रह जाएगा,
नाम रह जाएगा,
नाम रह जाएगा,
नाम रह जाएगा,
नाम रह जाएगा,
नाम रह जाएगा आदमी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
नाम रह जाएगा आदमी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का. जय जय हरि बोल. कोई कहता है, कोई कहता है पुत्र परिवार है मेरा, कोई कहता है पुत्र परिवार है मेरा, कोई कहता है कि माल खजाना है मेरा, मगर ये किसी ने ना कहा कि कब्र ठिकाना है मेरा. कोई कहता है पुत्र परिवार है मेरा, कोई कहता है माल खजाना है मेरा, लेकिन ये किसी ने ना कहा कि कब्र ठिकाना है मेरा. अंत तो गत्वा स्मशानात.